काय करू बाई, लय वैताग आलाय मला तर. धुणं धुवायचंय, भांडे घासायच्या, दळणं करायच्या, तर स्वयंपाक करायचा आहे. हे काम बघू बघू तर मला चक्कर यायला लागली या. काय करावं काय नाही बाया. आई बापाच्या घरी सुख खाल्लं आणि त्या नवऱ्याच्या घरी काम बघितलं का रडायला येतंय आता. पहिलं आई मला 10 वाजेपर्यंत झोपू द्यायची, निवांत झोपायची मी. आणि इथं नवरा पहाटे 5लाच उठवतोय. 10 वाजता आईने 10 हाका मारले तर मी एक होत देत नसायचे. आणि इथं नवऱ्याने पहाटे 5 वाजता एक हाक मारली का ओ आणि उठून बसावं लागतं या. लय वैताग दिला बाया या नवऱ्याने तर, नको नको केलंय बाया. पहाटेपासून झुरायचं ते संध्याकाळपर्यंत यांची कामं करायची. कामं करू करू मरायला लागले. व गेली मी यांची कामं करू करू, पण ह्यांना काय माझ्यावर दया माया याय नाही बाया. काय करू, आज एक आयडियाच करते मी बी. आजारी म्हणून सांगते. आणि ह्या पुरी आणि हे नवरा तर काडीच्या कामाला हात लावत नाही. ते स्वाम्या बी काय करू लागत नाही आणि तिचा पप्पा तर तिच्यावरच आहे, कशालाच हात लावत नाही. आई तर ताट द्यायचं जेवायला, आई तर पाणी द्यायचं प्यायला. नको नको केलंय ह्या माणसांनी. पण आज बी ना ह्यांची मी जिरवतच असते दोघांची. आज घरातल्या कसल्याच कामाला हात लावणार नाही, काहीच करणार नाही. येऊ दे ठेशनवर नाही ह्यांना सगळं काम करायला लावणार, पण मी काय काम करणार नाही. आज आजारपणाचं नाटकच करते. मला चक्कर येते म्हणते, माझा बीपी लो होतोय, मी दवाखान्यात जाऊन आले ते असं सांगते खोटं खोटं. हो माझं लय बीपी लो व्हायला लागलंय म्हणते, मला लय चक्कर फिकर येते, मग मला डॉक्टरने आराम करायला लावलंय आज, असंच सांगते ह्यांना. आणि निवांत आराम करून देते बाबा. आज ह्यांची मजाच करते मी बी, झोपतेच. चक्कर येते म्हणते, डॉक्टरने आराम करायला लावलंय म्हणते.
अय अगं कुशाला झोपली तू सुवर्णा? अगं मला जायचंय कामाला धंद्याला, ते डबा भरून द्यायचा, ते राहिलं बाजूला, आणि कुशाला झोपली होय तू सकाळ सकाळ? हा उठते, डबा भरून दे. का भाकरी कालवणच बनवलं का नाही तू अजून?
हम्म.
हो का?
हो माझा लय बीपी लो होतंय, डॉक्टरांकडे गेलते सकाळ सकाळ.
हा.
डॉक्टरांनी सांगितले बीपी लो होतंय म्हणून चक्कर येते, आराम करायला लावलाय मला.
हा. आराम करायला लावलाय होय?
हा.
बर बर बर, झोप. पण अंग तर काय तुझं गार झार लागतंय, मला तर काय गरम बिरम लागत नाही.
अहो ताप नाही आला ना मला.
नाही ना?
नाही, बीपी लो झालाय फक्त माझा.
होय.
हा.
आणि ती सौम्या कुठे गेली?
काय माहिती कुठे गेली.
सौम्या बी नाही होय?
सौम्य पण नाही आहो घरी.
मग आता कसं काय करायचं? भाकरी कालवण नाही बनवलं, घरातली कामं तशीच पडल्यात, कोण करायची ती?
मीच करते हळूहळू. आजारी आहे, बीपी लो झालाय, पण करते हळूहळू. डॉक्टरांनी सांगितले काम करू नका, चक्कर येईन, पण करते हळूहळू.
हम्म. अगं अगं चक्कर येईन म्हणून सांगितलंय होय तुला?
हा. नाही राहून द्या, असून द्या, करते काम मी.
नाही राहू दे आता, मग आता आजच्या दिवस करतो आम्ही कामं. आता तू आजारी आहे ना, आम्ही कामं सांगणं म्हणजे काय बरोबर आहे का? हा
अहो मी करून ठेवलं असतं काम, पण डॉक्टर म्हणले चक्कर येते ना, बीपी लो झालाय म्हणून. मग चक्कर फिक्कर आले तर.
नको राहू दे मग, झोपून राहा, आम्ही करतो काम. आजच्या दिवस आम्ही कामं केले म्हणून काय होतंय तेव्हा? हं?
नाही नको, करते मी, राहून द्या.
नको नको अगं झोप, जीवाला आराम घे आपलं. गोळ्या खाल्ल्यात का?
खाल्ल्यात गोळ्या.
मग झोप मग जरा वेळ. हा.
करते मी काम, राहून द्या.
अगं नको, आम्ही करतो काम. मी सौम्याला बोलवून घेतो आणि मग सौम्यानं आम्ही दोघं जण कामं करतो.
हं. बरं बरं.
ए सौम्या, सौम्या आली का इकडे?
आले.
कुठे गेलती?
कुठं नाही, खेळायला गेलते.
खेळायला गेलती?
हा.
अगं हे तर मम्मी आजारी पडली बघ बरं. हा.
हा, आजारी पडली मम्मी.
अगं बाळा, माझा बीपीच लो होतोय सारखी, मला चक्कर येते.
मग कामधंदा कुणीच केला नाही घरातला, तो तरी कमीत कमी झाडू तरी मारायचा का नाही बाळा?
मला माहितीच नाही, मी खेळायला गेले. मम्मी मग मला माहितीच नाही मम्मीला चक्कर येते.
चल मग मम्मीला झोपू दे, आजच्या दिवस आराम करू दे.
राहून द्या, राहून द्या, करते मी काम.
आग आग झोप झोप झोप, करतो आम्ही दोघं जण काम. सौम्या चला आपण हे करू, तू माझ्या हाताखाली काम करू लाग, आपण दोघं मिळून घरातलं काम करू.
हा. हा.
हा
हा.
हा.
जाऊ का?
हं. मी करते ना काम.
झोपा. नको नको, झोप झोप, आजारी पडली तू, बीपी लो होतोय मामाचा, झोपत तिला.
हं.
चल
कसं गंडवलं मी बी. रोज माझ्याकडनं काम करून घेतात काय? करत बसा आता काम. कशाचं बीपीला झालाय, झोपा निवांत आता.
चल बाळा, आता काय काम करू आपण माहिती आहे का?
हा.
आता ह्या जाळीत मी भांडी भरतो.
हा.
मी काय करतो, भांडी घासतो.
हा.
तू तोपर्यंत काय कर माहिती आहे का, घर झाड.
हा.
चालतंय का? तू घर झाड आणि मी भांडी नेतो घासाय आता. हा आज करू दे मम्मीला आराम.
बर बर.
अरे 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 अरे, खरकाटी भांडी तशीच पडल्या. देवा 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 देवा. जा झाडू आण जा पळ. मी भांडी नेली की तू झाडू मार.
बर बर, झाडू आणायला जाते मी.
हाय का अजून काय भांडी? चला बाबा, काय करायचं आता? काय बाबा आलंय भोगाला, आता काय करायचं, करावं लागेल.
काय बाय, मम्मी ही आजारी पडली, सगळं काम मला आणि पप्पालाच करावं लागतं या. कशाला आजारी पडली काय माहिती तिला. आता झाडू मलाच मारावं लागल, ही तर करत नाही काही काम आणि बसली नसती आजारी पडली. मला सगळं काम करावं लागतं बाय. काय आता झाडू मारत बसायचा. अगं श्राव, काम तरी करू लाग मला पण. नुसती बसती खेळत. मम्मी बी आजारी पडली, लाग काम काहीतरी करू लाग की. नुसती बसती या. लाग काम करू मला पण, पप्पाला बी लाग. चल.
सौम्या, ए सौम्या,
आ!
इकडे ये.
काय बाया, पप्पा बी काम सांगतात, मम्मी बी काम सांगते या. काय करावं, मला तर लय वैताग झालाय ह्या दोघांचा. काय बाया, लय काम सांगतात बाया, काय करावं? मला तर लय टेन्शन आलंय. कशाला बोलावले काय माहिती. चला बघू आता.
आली का?
ओ आले.
गेली वाटतं सौम्या बी तिच्या पप्पाने हाक मारल्यावर. मला तर लय भूक लागली. स्वयंपाक तर काहीच केला नाही मी. कालची बाजारातली भेळ आहे तीच खात बसते. स्वयंपाक तर केला नाही. बरोबर ह्या दोघांना कामाला मस्तपैकी लावायचं, निवांत खात बसायचं. चल बाया, भेळच खाते. दोघं बाहेर काम करतात तर बसते गिळत इथं मी. इथं ठेवते म्हणजे लपवायला पटकन नाही मला इथं. लय माझ्या जीवावर उड्या मारतात काय, रोज आयतं ताट द्या, पाणी द्या. आता मला बी निवांतच बसून खायचंय तुमच्या जीवावरच. मस्त लागतंय. आयतं बसून खाण्यात ना लयच आराम आहे. जीवाला एकदम भारी वाटतं, एकदम सुकून पोचतो जीवाला. आयतं खाण्याची मजाच वेगळी आहे. नाही तर आपणच करा आपणच खा, त्याला काय मजा नसते. हे असं आयतं झोपून खाण्यात ना लय मजा आहे.
ए अगं आली का नाही सौम्या तू?
आले आले पप्पा.
ये लवकर. ते अगं मला घासणी सापडा नाही भांड्याची, कुठे या?
बर थांबा बघते मी.
आता मी रोज घासत असतो तर मला कळलं असतं.
हा.
जाण जा पळ.
हा.
आई लय वैताग झालाय डोक्याला बाया.
हा का घासण्याचं?
बरं घर झाडून झालं का?
नाही, तुम्ही हाक मारले म्हणून लगेच आले मी.
जाते घर झाड जा बाया, जा, नाही तर माझ्या बोकांडी काम ठेवचे ना अजून तू.
चल बाया. चल बाया, आता पप्पाला बी घासणे आणून दिली, आता मी घर झाडायला जाते. पप्पाला घासणे बिसणे आणून दिली, आता घर झाडायला जायचं. झाडायचं. अरे ही तर आजारी म्हणली आणि भेळ खात बसली वय इथं. बीपी लो झाल्यावर माझ्या पप्पाला म्हणते बीपी लो झाला, चक्कर येते या. बीपी लो झाल्यावर तर गोड साखर खाते, तर ही तर भेळ खात बसली. पप्पाला जाऊन नाव सांगणार आता मी हिचं. तिखट भेळ झणझणीत खात बसली या. आता पप्पाला जाऊन नाव सांगते हिचं. बघते आता हिची नाटकं. आजारी पडायचं नाटक करते काय आणि कामाला लावते आम्हाला. आता हिलाच कामाला लावते मी. बघतेच आता हिच्याकडं. पप्पालाच नाव सांगते बघ आता हिचं. आता बघ तू, तुझी लय नाटकं झाली. आता मी पप्पाला नाव सांगायला चालले. पप्पा.
काय झालं का तुझं झाड मारून?
आज झालं, मम्मी लय नाटकं करते.
काय झालं?
अहो आजारी पडायचं नाटक केलंय, तिला बीपी लो नाही झाला, चक्कर नाही येत, तिखट झणझणीत भेळ खात बसली घरात.
भेळ खात बसली?
हा, तिखट, ती पण तिखट झणझणीत.
तिखट झणझणीत?
हा.
अगं सौम्या, बीपी जर लो झाला का नाही तर डॉक्टर सांगतात तुम्ही साखर खा, नाहीतर गोड खा, नाहीतर लिंबू पाणी प्या. आणि ही भेळ खात बसली काय तिखट?
हा.
भेळ खात बसली ही.
मग हे नाटकं करते काय आपल्यासोबत काम करण्यासाठी?
हा, नाटक करते.
तिला काम करायचं नसेल म्हणून. चल, हिचं नाटक आपण पकडूच.
हा, चला.
चल बरं, हे राहू दे भांडे घासायचं.
राहू दे भांडी घासायचं, चला.
चल हळूहळू जाऊ आपण.
चला चला.
हळून चल, पायाचा आवाज येऊ देऊ नको, म्हणजे तिला कळून कोण नाही आलं. दमाने चल आपण, म्हणजे काय होईल, दरवाजातनं हळूच बघायला भेटेल.
धोको धोको धोको.
आपण एकदम एकदम हळूहळू जायचं बरं का.
आवाज यायला लागलाय.
सुवर्णा, बरं वाटतंय का ग तुला आता?
नाही.
नाही अजून? कसं काय या काय केस बीपी होतोय काय माहिती. अगं तुझ्या वाटणीची आम्ही सगळी कामं केली अगं.
तुम्हाला तर म्हणलेलं ना राहू द्या, करते मी.
केलं तर अगं भांडी घासली, झाडून पण काढलं सौम्यानी. तुझ्यासाठी आम्ही किती जीव जाणतोय तुझा, बघ बरं.
हा हा.
हं? आणि कुशाला आजारी पडली तू.
अहो एकाएकीच बीपी लो झाला हो. मी तर काय मुद्दाम आजारी पडन का सांगा बरं. दुखणं नको वाटतं कुणालाच, माहिती का जवळ.
होय ना?
हा.
आता पण काय झालंय माहिती आहे का, आता पॅसेंजरनी पुण्यावरून तुझी मम्मी पप्पा तुझा भाव भाऊजाई सगळी निघाले ते आपल्याकडं.
हा.
म्हणले जरा फिराय येतो तुमच्याकडं आता आम्ही मासं पिसं खायला. मग आता एक काम करतो, काय करतो माहिती आहे का, त्यांना फोन करतो आणि त्यांना सांगतो तुम्ही येऊ नका बरं.
काय? अहो तसं सांगत असतात का? अहो तसं सांगत असतात का? तसं सांगत असतात का सांगा बरं.
तुझा आवाज एका किती वाढला होता अगं.
अहो एकाकी आवाज वाढतो मला, मोठ्याने बोला येते. कसला आवाज होता माझा.
त्यांना सांगतो की अगं तुम्ही येऊ नका, इथं कोण करायचं इथं आल्यावर, तू आजारी अशी पडली, तू झोपून राहणार, हे लेकरू एवढं एवढंसं, मी कामाला जायचो का घरातलं बघायचो का त्यांचं बघायचो सांग बरं. मग त्यांच्यापेक्षा मी त्यांना फोन करून सांगतो तुम्ही काय येऊ नका, तुम्ही परत या. हा
अहो मला तर ना बरं वाटले नाही वाटायला लागले हो.
हां, बरं वाटायला लागले कशाने?
बरं वाटायला लागले अहो. काय माहिती बरं वाटायला लागले हो का. हो का. म्हणजे काय होतं माहिती का, बीपी लो झालता ना, मग तुम्ही नाही का भांडे घासायला गेला तर स्वामीला हाक मारली.
हां हां
मग तेव्हा मी काय केलं, उठले, साखर खाल्ली, पाणी पिलं, झोपले. का तर बीपी लगेच बरोबर होतो नॉर्मल.
हां
मग त्यामुळे मी साखर खाल्ली आणि पाणी पिले आणि झोपले, त्यामुळे मला बरं वाटत असेल. फोन करू नका त्यांना, येऊ द्या त्यांना, येऊ द्या.
होय.
हा येऊ द्या. अहो मी बरी झाली आता. सरका सरका, मी बरं झालं तुम्हाला दाखवते. हो का, हो का, काय झालंय का मला? बरे झाले मी, बरे झाले मी. अय्या मी बरे झाले का नाही सांगा बरं.
अगं पण ही भेळ कुठनं पडली?
आ भेळ?
हा.
ए, हिता भेळ आणून टाकतात बाई.
मी नाही टाकली.
मला नाही माहित बाई, भेळ कुठून आली, कुणी आणली या?
हा.
कुणी आणली?
आता मला तर काय माहिती, तुझ्यापासूनच पडली आता तुझ्या वटीतून.
माझ्या वाटत नाही हो पडली, श्राव्याने आणली असं, इथं खेळता खेळता टाकून दिली असं.
हा.
माझ्या वाटत नाही पडली.
होय.
माझ्या नाही वाटत ना पडली.
आणि आई वडील भाऊ भाऊ यायचे म्हणले की टाना टाना उड्या हाणायला लागली.
हो.
तू आजारी होती ना तू?
आव, झाली की बरी.
होय.
हा.
झाली का बरी?
मी सांगितलं नाही का, मी 2 चमचे साखर खाल्ली.
हा.
मोठे मोठे पाय.
हा.
2 चमचे खाल्ली आणि पाणी पिले 2 ग्लास.
ते नीटच झाली तू?
हा हो, काय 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 दम लागतोय मला, बीपी लो होतं माझं.
होय. मग करू का फोन त्यांना, नका येऊ म्हणून?
नाही, कसं तसं असतं का हो? सांगा बरं.
आता बीपी लो झालता की आता?
आपल्या घरी यायचेत ना माणसं.
हा.
तसं असतं का?
आता बीपी लो झालता की तुझा?
अहो होतंय, आवाज चढायला होतंय.
होय.
परत नॉर्मल होतंय, परत नीट होतंय.
मग आता नीट आहे का तू? नॉर्मल आहे का नेमके आजारी आहे? मला ना खरं सांग बरं.
मी ना खरं खरं सांगू का?
हा.
मला बरं वाटतंय, एकदम भारी वाटायला लागले.
बरोबर भारी वाटतंय ना?
हा, मी साखर खाल्ली त्यामुळं मला बरं वाटतंय.
आता नाही ना बीपी लो व्हायचा तुझा?
नाही नाही, आता नाही बीपी होत. येऊ द्या.
नाही तर करतो फोन त्यांना.
नको नको, येऊ द्या की. अहो तसं असतं का हो? येणाऱ्या पाहुण्याला कधी नाही म्हणत नसतात, माहितीये का तुम्हाला?
झाले नीट तुझा?
हा हा, झाले झाले.
आणि मग आम्ही बी भांडी घासली नाही तर, आणि हिने झाडू मारला नाही. हाय अशीच भांडी पडल्यात आणि झाडू पडलाय तसाच. सौम्याने मागाशी येऊन बघितलं, तू भेळ खात बसली या. हा, हे नाटकं करते वय ग?
अहो चक्कर.
आताच म्हणलीच की मग नॉर्मल आहे. हा हा, नाटकं करती बघ कसं आहे. कामासाठी लागली वय नाटकं करायला.
भांडी नाही घासली.
काहीच नाही केलं. आता निघा आता तू भांडी घासायला. होय नाटकी बाई.
अहो मला
होय ग, लागले आम्हाला हे तर शिकवायला. बरं झालंय स्वाम्याने ते पितळ उघडं पाडलं म्हणून बरं झालं.
अहो चक्कर यायला लागली
मग काय?
हा, येऊ दे चक्कर.
हो मला.
हो तिकडं, तिकडं जाऊन बाहेर, बाहेर जाऊन जा, भांड्यात पड तिकडे जाऊन भांड्यात.
माझं बीपी, अहो माझं बीपी लो होतंय. अहो माझं बीपी लो होतंय.
बीपी वाले जा तिकडे, घास जा भांडे आता.
काय बाय, एक दिवस बी सुख देत नाहीत मला. एक दिवस आहे का हो सुख माझ्या जीवाला?
अगं मग तशी म्हणायचं ना तो, मी आजच्या दिवस काम करत नाही, मग हे नाटकं करायची काय गरज होती का तुला?
अहो नाटक केल्याशिवाय सुखच भेटत नाही तर काय करू मी तरी? मी बी नाही काम करणार. मी काय उपन घेतलंय का तुमचे काम करायचं?